लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं की विक्रम आणि मानिनी यांनी मुलांसमोर एक आदर्श ठेवलेला आहे. खूप छान अशी प्रेमाची परिभाषा त्यांनी उलगडून सांगितलेली आहे. त्यांच्या आयुष्यामध्ये घडलेले सर्व इन्सिडंट्स आता पार्थ आणि काव्या यांना सुद्धा आठवतात. प्रेम म्हणजे श्रावणात पडलेला पहिला पाऊस आणि आपसुकपणे आलेलं सेकंड चॉईस, म्हणजे फर्स्ट चॉईस जे देवाने आपल्याला दिलेली असते ते सांभाळता सांभाळता उमगता उमगता आपल्या हातामधून ती निसटून जाते आणि त्यामुळेच आपले सेकंड चॉईस हीच परमनंट चॉईस असते आणि तेच आपलं प्रेम कायमस्वरूपी आपल्यासोबत राहतं. प्रेमामध्ये कमी जास्त असं काही नसतं, एकाचं जास्त आणि एकाचं कमी नसतं. जे कमी असतं तो विश्वास असतो आणि जास्त असतं ती नेहमी आयुष्यभराची साथ तो देत असतो. जसं की विक्रमची फर्स्ट चॉईस मी कधीच नव्हते आणि 60-40 हा रेशो प्रेमामध्ये असतो असं म्हटल्यानंतर काम्या आणि पार्थ एकमेकांकडे पाहू लागतात. तर नंदिनी आणि जीवा यांनासुद्धा त्यांच्या लाईफमध्ये घडलेले पूर्वी जे काही इन्सिडंट्स असतात ते सर्व आठवतात आणि बहुधा या प्रेमाच्या परिभाषेमुळेच आता काव्य आणि जीवा त्यांच्या नात्याला एक संधी देणार आहेत आणि यांचं लाईफ सेटल होणार आहे.